लोकसभेप्रमाणे या विधानसभा निवडणुकीत सुद्धा चिन्हाच्या घोळाने शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा फटका बसला. मतदारांचा तुतारी आणि ट्रम्पेट या चिन्हांमध्ये गोंधळ उडाल्याचं निकालानंतर समोर आलं. चिन्हाच्या नामसाधर्म्याने शरद पवार गटाचे नऊ उमेदवार पराभूत झाले. विधानसभेला शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने शहाऐंशी जागा लढवल्या होत्या, त्यापैकी दहा उमेदवार निवडून आले. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पवार गटाला तुतारी वाजवणारा माणूस हे निवडणूक चिन्ह दिलं होतं. लोकसभा निवडणुकीत ट्रम्पेटचं भाषांतर पिपाणी करण्यात आलं होतं. त्याचा दोन मतदारसंघात पवार गटाला फटका बसला होता. त्यानंतर पक्षाने ट्रम्पेट चिन्ह गोठवावं अशी निवडणूक आयोगाकडे मागणी केली होती, पण आयोगाने ती फेटाळली. लोकसभा निवडणुकीत ट्रम्पेट चिन्हाला मिळालेला प्रतिसाद पाहून विधानसभेला अनेक अपक्षांनी ट्रम्पेटची मागणी केली होती. तब्बल एकशे त्रेसष्ट मतदारसंघात ट्रम्पेट हे चिन्ह देण्यात आलं होतं. आंबेगाव मतदारसंघातील अटीतटीच्या लढतीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार दिलीप वळसे पाटील हे निवडून आले. वळसे पाटील यांनी सोमवारी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना आपल्याला ट्रम्पेट चिन्हाने घेतलेल्या मतांचा लाभ झाल्याची कबुली दिली. तर ट्रम्पेट चिन्हामुळे तुतारीला कुठे कुठे फटका बसला ते बघूया. तर जिंतूर मतदारसंघात शरद पवार गटाचे उमेदवार विजय भांबळे यांचा चार हजार पाचशे चोपन्न मतांनी पराभव झाला. ट्रम्पेट चिन्हावर उभ्या असलेल्या विनोद भावळे यांना इथे सात हजार चारशे तीस मतं मिळाली. तर घनसावंगी मतदारसंघातील शरद पवार गटाच्या राजेश टोपेंचा पराभव दोन हजार तीनशे नऊ मतांनी झाला. इथे ट्रम्पेट चिन्हाच्या उमेदवाराला चार हजार आठशे तीस मतं मिळाली. तर शहापूरमध्ये राष्ट्रवादीच्या पांडुरंग बरोरा यांचा एक हजार सहाशे बहात्तर मतांनी पराभव झाला. इथे ट्रम्पेट चिन्हाच्या उमेदवाराला तीन हजार आठशे ब्याण्णव मतं मिळाली. तर बेलापूरमध्ये राष्ट्रवादीच्या संदीप नाईक यांचा केवळ तीनशे सत्याहत्तर मतांनी पराभव झाला. इथे ट्रम्पेट चिन्हावर उभ्या असलेल्या प्रफुल्ल म्हात्रे यांना दोन हजार आठशे साठ मतं मिळाली.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.
तर anushakti nagar मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाहद अहमद यांचा तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर मतांनी पराभव झाला. इथे ट्रम्पेट चिन्हावर उभ्या असलेल्या जयप्रकाश अग्रवाल यांना चार हजार पंच्याहत्तर मतं मिळाली. आंबेगाव मतदारसंघात राष्ट्रवादीच्या देवदत्त निकम यांचा एक हजार पाचशे तेवीस मतांनी पराभव झाला. इथे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप वळसे पाटील हे निवडून आले, पण इथे देवदत्त शिवाजीराव निकम या नावाच्या दुसऱ्या उमेदवाराला दोन हजार नऊशे पासष्ट मतं मिळाली आणि त्यांचं निवडणूक चिन्ह होतं ट्रम्पेट.
तर पारनेर मतदारसंघात राष्ट्रवादीच्या तुतारी चिन्हावर उभ्या असलेल्या राणी लंके यांचा एक हजार पाचशे सव्वीस मतांनी पराभव झाला. इथे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे काशीनाथ दाते हे निवडून आले. तर ट्रम्पेट चिन्हावर उभ्या असलेल्या सखाराम सारक यांना तीन हजार पाचशे ब्याऐंशी मतं मिळाली. तर सारख्या नावाचे उमेदवार आणि सारखी दिसणारी चिन्ह या निवडणुकीत किती गोंधळ निर्माण करू शकतात आणि निकालात किती फरक पाडू शकतात हे यावरून आपल्याला दिसतं. पण या लोकशाही असणाऱ्या देशातील लोक किती सुशिक्षित आहेत आणि ते किती सजगपणे मतदान करतात असा प्रश्न पडतो. पण याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा satte pe satta.